गेल्या काही दिवसांपासून चांदवड तालुक्यात धुमाकूळ घालत असलेल्या बिबट्याला अखेर चांदवड तालुक्यातील समीट तळेगाव येथे रेस्क्यू ऑपरेशन करून बिबट्याला जेरबंद करण्यात आलं असून शेतकऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतलाय. याच बिबट्याने चांदवड तालुक्यातील रायपूर भडाणे शिवारात देखील एका शेतकऱ्यावर हल्ला चढवत ठार केलं होतं. तर राहुड येथील महिलेला झोपेत असताना हल्ला केला. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.